जिस दिन मारूंगा छाती पे मारूंगा, जसा स्टेटस ठेवला तसाच केला मर्डर. तरुणाला बारा गोळ्या घातल्या, जळगावात भरदिवसा हत्याकांड. जळगाव जिल्ह्याच्या Pachora शहरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात शुक्रवारी दोन अज्ञातांनी सव्वीस वर्षीय तरुणावर गावठी कट्ट्याने तब्बल बारा राऊंड फायर करत निर्घृण हत्या केली. या हत्याकांडामुळे जळगाव जिल्हा पुन्हा एकदा हादरला आहे. जळगाव जिल्ह्याच्या Pachora शहरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसर शुक्रवारी अक्षरशः रणभूमी बनला. भर दिवसा मोटारसायकलवरून आलेल्या दोन अज्ञातांनी सव्वीस वर्षीय तरुणावर गावठी कट्ट्याने तब्बल बारा राऊंड फायर करीत निर्घृण हत्या केली. वाळू व्यवसायाशी संबंधित वादातून ही धक्कादायक घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या मृत तरुणाचे नाव आकाश कैलाश मोरे, वय वर्ष सव्वीस, राहणार छत्रपती शिवाजीनगर, Pachora असे असून घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृताच्या शरीरावर इतक्या गोळ्या घालण्यात आल्या की त्याच्या शरीराची अक्षरशः चिंधड्या उडाल्या. हत्या झालेल्या आकाश मोरे याने दोन दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक स्टेटस व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यात तो म्हणतो, शेठ तुम्ही हवेत गोळ्या मारता, आम्ही थेट छातीवरती गोळ्या मारतो. रोखठोक, जिस दिन मारूंगा छाती पे मारूंगा. या स्टेटसनंतर काहीच तासात हा जीवघेणा हल्ला झाल्याने ही हत्या वर्चस्ववादातून झाली आहे का? हा गोळीबाराचा कांड इतका भयानक होता. डोक्यावर, छातीवर, पाठीवर तब्बल बारा गोळ्या झाडण्यात आल्या.